नमस्कार. गोदावरी नदी खोऱ्यातील संगमस्थळे यातला आज आपण पुढचा व्हिडिओ बघणार आहोत. याच्यात दोन व्हिडिओ कव्हर होतील. आतापर्यंत दहा व्हिडिओ झालेत. आजचा व्हिडिओ असेल अकरावा आणि भाग बारावा. त्याच्यातल्या ज्या दोन नद्या आहेत, ॲक्च्युली तीन नद्या झाल्या, गोदावरी आणि शिवना आणि गोदावरी आणि खाम नदी. गोदावरी नदी आणि शिवना नदीच्या संगमावर असणारं स्थळ आहे धारेगाव आणि गोदावरी नदी आणि खाम नदीच्या संगमावर असणारं स्थळ आहे जोगेश्वरी. आणि हे दोघं पण कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात. याच्यासाठी मी ट्रिक अशी बनवली आहे. गोदावरीने शिवनाला धारेवर धरले. गोदावरीने शिवनाला धारेवर धरले कारण गोदावरी जोगेश्वरीला जाण्यासाठी ठाम होती. गोदावरीने शिवनाला धारेवर धरले कारण गोदावरी जोगेश्वरीला जाण्यासाठी ठाम होती. गोदावरी इथे गोदावरीवरून गोदावरी नदी, शिवनावरून शिवना नदी, धारेवरवरून धारेगाव हे ठिकाण. जोगेश्वरीला जाण्यासाठी ठाम होती, जोगेश्वरी हे ठिकाण त्यावरून. आणि ठामच्या इथे आपण फक्त काय वाचायचं आहे? खाम नदी वाचायचं आहे. त्याच्यासाठी मला नीट शब्द आठवत नव्हता म्हणून मी ह्या पद्धतीने ट्रिक केली आहे. तर ठाम होती तर ठामऐवजी आपण खाम वाचायचं आणि खाम नदी या पद्धतीने लक्षात ठेवायचं. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. धन्यवाद.